नमस्कार, जय महाराष्ट्र. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख सन्मान उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब, महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या हितासाठी दोन भाऊ एकत्र येत आहेत. एकाच घरामध्ये वाढलेले राजसाहेब ठाकरे आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे मराठी माणसांचा, महाराष्ट्राचा मुद्दा नेहमी त्यांचे प्रबोधनकर ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे साहेब हे महाराष्ट्राचा मुद्दा, या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणारे ठाकरे घराणा परिवार आणि या महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिक हे देखील महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी भाषेसाठी ते आपले आपला जीवाचा बलिदान देखील दिला आहे. या मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी देखील एकशे पाच हुतात्मे झाले आहेत, दिला आहे, बलिदान दिला आहे आणि ही मुंबई आपल्याला मिळाली आहे महाराष्ट्राला. आज आता महाराष्ट्रावरती या राजकारणाच्या माध्यमातून मोठे संकट येत आहेत. हिंदी भाषेचा दर्जा सक्ती करण्यात येत आहे. त्या निमित्त साधून आता ठाकरे बंधू हे पेटून उठले आहेत आणि शिवसैनिक आणि मनसे सैनिक आणि शिवसैनिक देखील जागृत झाले आहेत. खऱ्या अर्थानं आता हीच वेळ आहे की महाराष्ट्र आणि मुंबई वाचवायला वाचवायची. ह्या दृष्टिकोनातून त्यांच्यातून सर्वांतून सर्व महाराष्ट्रातून लोकांमध्ये, मान्यवरांमध्ये मोठा आनंद व्यक्त करण्यात येत आहे. लोकांचा प्रेम देखील मिळत आहे की ठाकरे घराणा आणि मराठी माणूस एकत्र आला तर महाराष्ट्र टिकेल, महाराष्ट्र पुढे जाईल आणि हा महाराष्ट्र आमचा देशावरती, जगावरती राज्य करील. हा हा इतिहास आहे, हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. जिथे तिथे मराठी माणसानं पाऊल ठेवला तिथे तिथे त्याने आपला नाव मोठा केला, आपल्या महाराष्ट्राचा नाव मोठा केला, मराठी माणसाचं नाव मोठा केला. हा इतिहास आहे. या महाराष्ट्रामधून इतिहास लिहिण्यात आला, इतिहास शिकवला जातो, वाचला जातो. या देशाला देखील स्वातंत्र्य मिळवून दिला. या मुंबईला मिळवून मराठी माणसानं मराठी माणसासाठी एकशे सहा हुतात्मे बलिदान दिले आहेत. हा देखील इतिहास आहे. आणि प्रबोधनकर ठाकरे साहेब यांचा देखील, बाळासाहेब ठाकरे यांच्या वडिलांचा देखील मुंबई ही महाराष्ट्राला मिळवण्यासाठी मोठा त्यांचं योगदान आहे. सर्वात मोठा योगदान बाळासाहेब ठाकरे यांचं योगदान आहे, पूर्ण ठाकरे घराण्याचं आहे आणि शिवसैनिकांचा आहे या महाराष्ट्रातल्या. हा कोणी नाकारता कामा नये. म्हणून आपण सर्वांनी आता एकजुटीनं, ही कालाची गरज आहे, हीच कालाची गरज आहे ही ठाकरे घराणा आणि मराठी माणूस एकत्र येण्याचं. नाहीतर या प्रत्येक शाळेमध्ये हिंदी भाषेला सक्ती देण्यात येत आहे आणि मराठी भाषा ही डावलण्यात येत आहे डावलण्यात येत आहे. संपूर्ण देशातली लोकं, अर्धा देश हा मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये रोजगारासाठी येतो आणि आणि आमची मराठी भाषा इथे संपवण्याचा हा डाव हा केंद्रातून आणि हे महाराष्ट्र सरकार करत आहे. ह्या निमित्तानं आपण सर्वांनी महाराष्ट्रातल्या जनतेनं आणि शिवसैनिकांनी आणि महाराष्ट्रप्रेमींनी पेटून उठून एकत्र येऊन एक मूठ बांधली पाहिजे आणि या महाराष्ट्राचा उदो उदो आणि महाराष्ट्राची संस्कृती परंपरा आहे सगळे जपलं पाहिजे. यासाठी आपण सर्वांचा हातबोट लागलं पाहिजे, जेणेकरून इथली मराठी भाषा टिकली पाहिजे, मराठी संस्कृतीची टिकली पाहिजे. प्रत्येक शाळेमध्ये आता हिंदी भाषेला शक्ती देणार म्हणजे आमची मराठी भाषा ही डावलण्यात येत आहे आणि महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेच्या राज्यामध्ये अर्धा देश येतो कामानिमित्तासाठी, रोजगारासाठी. हे देखील आपण समजून घेण्याची कालाची गरज आहे. I P एलमध्ये मुंबई इंडियन्स झाली. मुंबई इंडियन्स कधी झाली तुम्हाला कळलंच नाही. मुकेश अंबानी यांनी मुंबई इंडियन्स नाव दिलं म्हणजे मुंबई इंडियन्स झाली. हे देखील मराठी माणसानं समजून घेण्याची कालाची गरज आहे. मुंबई मुंबई इंडियन्स हे करून टाकलं त्यांनी. आपण जागृत नाही आहोत मराठी माणसानं. आता मराठी माणसाने जागृत होण्याची कालाची गरज आहे, पेटून उठण्याची कालाची गरज आहे. आम्ही शिवसैनिक हे बाळासाहेबांचे आम्ही नेहमी पेटून उठलेलो असतो. आमचा रक्त देखील हा गरम असतो. हे देखील सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे, कालाची गरज आहे. शिवसैनिक कुठली अपेक्षा न बाळगता, कुठला स्वार्थ न बाळगता ह्या महाराष्ट्रासाठी, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आपला जीवाचा रान आणि बलिदान देत असतो. सो खर्चानं तो आपलं कार्य करत असतो. पक्ष हा शिवसेना संघटनेमध्ये कुठलाही अनुदान नसतो, कुठलाही एक रुपया आम्हाला देखील चाळीस वर्षामध्ये एक रुपया मिळाला नाही, हा देखील इतिहास आहे. आणि शिवसेनेमध्ये पैसा हा मिळत नाही आणि जो प्रामाणिक असतो तो कुठली अपेक्षा न करता आपला प्रामाणिक काम करतो. हा देखील शिवसेना संघटनेमध्ये आम्हाला पाहण्यास मिळाला आहे, अनुभव मिळाला आहे. आमचे वडील आणि मी देखील या महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि ठाकरे घराण्याबरोबर आम्ही गेले चाळीस वर्षाहून अधिक त्यांच्याशी आम्ही ठाम आहोत. आम्हाला कुठलीही अपेक्षा नाही आणि आणि आम्ही अक्षरशः बाळगून जगत नाही. आम्ही स्वखर्चानं संघटना वाढवण्यासाठी खर्च करतो, पोचतो तिथपर्यंत आणि महाराष्ट्रातल्या जनतेला जागृत करतो. हा आमचा इतिहास आहे, हे सर्वांना देखील माहीत आहे. आणि हीच कालाची गरज आहे, हीच संधी आहे आणि ह्या संधीचं राजसाहेब ठाकरे आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी सोनं करून या महाराष्ट्राचा उदो उदो केला पाहिजे. महाराष्ट्र जगामध्ये, देशामध्ये, विश्वामध्ये पुढे गेला पाहिजे. तर हे दोन भाव आले तर संपूर्ण महाराष्ट्र हा एकवटल्याशिवाय राहणार नाही. हा आपला शब्द आहे आणि इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.